ठीक आहे. ते तो तिथे हात लावतो, वायर तो शॉर्ट. दादा, तिथे हात लावून देऊ नका.
सर, अ, तुमचं नाव, मंडळाचे नाव आणि अ, ह्या ह्या अ, गणेश मंडळाला किती वर्ष झालं?
माझं नाव दिपक मोरे, मी मंडळाचा सभासद आहे. आमच्या मंडळाचं नाव आहे बाळगोपाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, करीरोडचा कैवारी. आमच्या मंडळाचा साठावा वर्ष आहे ह्या वर्षीचं. आणि ही जी मूर्ती दिसते ते आपण कागदी लगद्यापासूनच आपण इथे बनवतो, कारण पर्यावरणपूरक जे आहे आपल्या निसर्गासाठी, त्या उद्देशाने आम्ही हा उत्सव साजरा करतो.
ही मूर्ती अ, ही मूर्तीची उंची किती आहे?
या मूर्तीची उंची तेरा फूट तेरा फूट आहे.
आणि जर त- तुम्ही जसं बोललात की पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही हे मूर्ती बनलेले आहे, म्हणजे काय काय ह्याच्यामध्ये अ, गेले आहे, म्हणजे कुठल्या गोष्टीचा वापर केला गेला आहे या मूर्तीसाठी?
ह्याच्यामध्ये जास्त कागदी कागद न्यूजपेपर आहे, त्याचा लगदा बनवून आपण ते केलेलं आहे आणि वरती त्याचा पी ओ पी केलेला आहे.
जवळपास किती दिवस झालं होतं ह्या मूर्ती तयार करायला?
मूर्ती तयाराला आम्हाला तरी एक दीड महिना लागतो, कारण आम्ही ऑलरेडी आधी देतो आणि आम्हाला या आमच्या सजावटीसाठी आम्ही आम्हाला आठ दहा दिवस आधी मूर्ती इथे आणावी लागते.
कागदीची इन्स्पिरेशन हे तुम्हाला कुठून आली?
नाही नाही, हे पर्यावरणपूरक म्हणजे आमचं आता आजचंच नाही, आम्ही बरीच वर्ष ते करतोय. कारण जो आपण बोलतोय निसर्गाचा ऱ्हास होत आहे, पी ओ पी, जसं गव्हर्नमेंटनी पण ते हे केलेलं की बाबा आपल्याला त्रा हे होतं आहे पाण्यामध्ये ते हे, त्यामुळे मग आपण हा एक हे केलं. पण ह्याच्या आधीच आम्ही केलेलं आहे, म्हणजे दहा बारा वर्षापूर्वीच आमचं हे पर्यावरणपूरक आमचं हे चाललेलं आहे. त्यामुळे आम्हाला मूर्तीला आणताना पण भरपूर सांभाळावं लागतं. पाऊस आला काय आला, नेताना काय एवढं नाही, पण आणताना आम्हाला भरपूर सांभाळावं लागतं ते.
तुमचं नाव?
दिपक मोरे.